नमस्कार, तुम्हा एक सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहे. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती आणि शासन निर्णय अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. इथं तुम्ही बघू शकता, पहिली बातमी आहे महावितरणमध्ये नोकरीची संधी, पाच हजार तीनशे सत्तेचाळीस रिक्त जागांसाठी आजच अर्ज करा, पंचेचाळीस हजार रुपये मिळणार पगार, वीस मे दोन हजार चोवीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतरची बातमी बघा, उष्णता वाढीमुळे आता विद्यार्थ्यांना सोमवारपासून शाळेत येण्याची सक्ती नाही, शासनाचे परिपत्रक जाहीर करून दिल्या शाळांना सूचना. त्यानंतरची न्यूज बघा, विद्यार्थ्यांना गणित सोडवण्यासाठी मदत करेल गुगलचे खास ॲप, मिनिटात सोडवले जातील गणिते, फोटो मॅथ ॲप प्ले स्टोअरला जा डाउनलोड करण्याची सुविधा. त्यानंतरची मोठी बातमी बघा, पाचवी ते आठवीचे अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा पंधरा जूनपूर्वीच, परंतु उन्हाळा आणि उन्हाळी सुट्टी यांचे नियोजन करण्याची शिक्षण विभागाची सूचना. नंतरची न्यूज बघा, मुंबईत तयार होणार नवीन मेट्रो मार्ग, अकरा पॉईंट नऊ किलोमीटरच्या मेट्रो मार्गात तयार होणार भिवंडी, टेमघर, राजनवली, गोवेगाव, कोनेगाव आणि लाल चौकी या सहा संस्थांचा स्थानकांचा समावेश. त्यानंतरची न्यूज बघा, आचारसंहिता संपता शेतकऱ्यांना चार हजार कोटी रुपयाचा फायदा, भर सभेत फडवी फडणवीसांची मोठी घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा, राज्य कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी, महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत निर्णय पाच जून रोजी घेण्यात जाणार, सूत्रांची माहिती. त्यानंतरची न्यूज बघा, ज्येष्ठांनाही आरोग्य विमा, वयाची अट हटवून टाकली, सर्वांसाठी योजना तयार करा, कंपन्यांना सरकारने दिल्या सूचना. त्यानंतरची न्यूज बघा, पूर्वाश्रमीचा पती आदिल दुर दुरानी यांचे अश्लील व्हिडिओ सार्वजनिक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या वादग्रस्त अभिनेत्री राखी सावंत हिला अटकपूर्व जामीन देण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार पुढील चार आठवड्यात आत्मसमर्पण करा असे निर्देश न्यायालयाने राखीला दिले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, उद्धव ठाकरेंना निवडणूक आयोगाची नोटीस, मशाल चिन्हाच्या प्रचारगीतातील जय भवानी या शब्दाला आयोगाकडून आक्षेप. त्यानंतरची न्यूज बघा, नरेंद्र मोदींची कोल्हापुरात जाहीर सभा, महायुती उमेदवारांच्या प्रचारासाठी अठ्ठावीस एप्रिलला सभा. महादेव जानकर दोन लाखांची पडणार लाखांनी पडणार, चौदाशे गावांपैकी मी हजार गावात लीड घेणार, बंडू जाधव यांचा विश्वास. नाशकात भीषण आग, घरांसह गोदामात पन्नास दुचाकी जळून खाक, लाखो रुपयांचं नुकसान. त्यानंतरची न्यूज बघा, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तेवीस एप्रिलपर्यंत नावनोंदणी करता येणार.
मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तेवीस एप्रिलपर्यंत नावनोंदणी करता येणार, जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर. नंतरची न्यूज बघा. काँग्रेस पुन्हा सत्तेत आल्यास दंगली, अत्याचार होतील, बिहारमधील सभेत अमित शहा यांचा दावा. नंतरचा न्यूज बघा. सलमानच्या घरावर गोळीबार प्रकरणी मोठी अपडेट, पिस्तूलचा शोध घेण्यासाठी मुंबई उतरले तापी नदीत. त्यानंतरची न्यूज बघा. पुढील तीन ते चार दिवसात समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. नंतरची न्यूज बघा. मी लढत फक्त विशाल पाटील आणि दंडू दंडुकशाही करणाऱ्या संजय पाटलांविरोधात, विशाल पाटलांनी दंड थोपटले. नंतरची न्यूज बघा. कट्टर नक्षलवाद्यास गडचिरोली पोलीस पोलिसांनी केली अटक, शासनाने केलं होतं दीड लाखाचे बक्षीस जाहीर. नंतरची न्यूज बघा. मोदी सरकार नव्हे, आम्हाला देशात भारत सरकार हवंय, उद्धव ठाकरेंची घणाघाती टीका. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात दोनशे अठ्ठावन्न उमेदवार रिंगणात, सात मे रोजी होणार मतदान. सांगलीत बंडखोरी करणाऱ्या विशाल पाटलांवर काँग्रेस करणार कारवाई, नाना पटोले यांनी दिली माहिती. पीएम मोदींविरोधात काँग्रेस ॲक्शन मोडमध्ये, निवडणूक आयोगात दाखल केल्या सतरा तक्रारी. नंतरची न्यूज बघा. सुजय विखेंना दिल्लीला पाठवलं की अहमदनगरचं नाव अहिल्यानगर होणारच, मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस. नंतरची न्यूज बघा. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पहिला विजय नोंदवला. सुरत लोकसभेच्या जागेवर भाजप उमेदवार मुकेश दलाल बिनविरोध विजयी. त्यानंतरची न्यूज बघा. केंद्रीय निवडणूक आयोगाने ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील यांना आचारसंहिता भंग केल्याचा ठपका ठेवत दोन्ही दोन्ही उमेदवारांना नोटीस धाडली. नंतरची न्यूज बघा. प्रवाशांची मागणी लक्षात घेता मध्य रेल्वेचा मोठा निर्णय, पनवेल नांदेड दरम्यान चाळीस स्पेशल समर ट्रेन धावणार. नंतरची न्यूज बघा. सुरतला गेल्यावर ठाकरेंकडून मला उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर, एकनाथ शिंदे यांचा गौप्यस्फोट. नंतरची न्यूज बघा. अरविंद केजरीवाल यांना धक्का, जामिनावरील जनहित याचिका फेटाळली, सत्तावन्न हजाराचा ठोठावला दंड. त्यानंतरची न्यूज बघा. सोलापुरात वंचित बहुजन आघाडीला धक्का, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. आठवड्याच्या पहिल्या दिवशी शेअर बाजार तेजी, Sensex Nifty mid cap index एकोणपन्नास हजार पार. नंतरची न्यूज बघा. स्टॉक मार्केट हुश बाजारातील घसरणीला पूर्णविराम, घसरणीनंतर सेन्सेक्स निफ्टी सावरले, H D F C bank आपटला. नंतरची न्यूज बघा. राजस्थान रॉयल्सच्या फिर फिरकीपटू युजवेंद्र चहलने I P एलमध्ये दोनशे विकेटचा टप्पा पार केला. नंतरची न्यूज बघा. मैदानावरील पंचासोबत वाद घालणं महागात पडलं, विराट कोहलीला बी सी सी आयचा दणका, मॅच फिक्सिंगच्या पन्नास टक्के रक्कम दंड म्हणून भरावी लागणार. टुडेज गोल्ड रेट बघा. आजचे सोन्याचे भाव, बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहासष्ट हजार तीनशे दहा आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत एकाहत्तर हजार नऊशे. एकूणच सोन्याचे भाव हे वाढीला लागलेले आहेत.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती तसेच शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.